श्री संत बाळूमामा प्रसन्न. आजचा हा मामांचा संदेश तू टाळू नकोस. जर का आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. होय, विश्वास ठेव. अरे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार, कारण बाळा मी तुझ्या सोबत आहे. म्हणून हा संदेश तू शांतपणे शेवटपर्यंत ऐकून घे. अरे बाळ, मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर घेऊन येतील. माझ्या प्रिय बाळा, तू चिंता करू नकोस, कारण आजपासून सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तुझ्या आयुष्यात कितीही संकटं आली तरीही तू थंड राहा आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, सर्व काही चांगलंच होणार आहे असे गृहीत धरून चाल. बाकी सर्व परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा असेल. अरे बाळ, घाबरून जाऊ नकोस, कारण जो संकटात स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा भक्त आहे. mama सांगतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जीवनात तुझं माझं असं काहीच नसतं रे. मी सर्वस्वी आहे, फक्त एकदा माझं ध्यान कर. अरे अजून पुढे तुला काही महत्त्वाचं सांगायचं आहे. जर तू ते ऐकून घेतलंस तर भाग्यवंत ठरशील. माझ्या बाळा, तू घाबरून जाऊ नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मी तुला शोधून देईन. जर कोणताही मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मी तुझ्यासाठी बनवेन. mama म्हणतात, अरे मुला, सुख दुःख तुझ्या हातामध्ये नाही, पण सुखाने जगणं हे मात्र निश्चित तुझ्या हातामध्ये आहे. अरे तू चुकलास हे चुकीचं नाही, पण हे सर्व माहीत असूनही जर तू त्याच वाटेने जात असशील तर मात्र तू चुकत आहेस. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची गरज नाही, जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जीवन जगत आहेस. माझ्या प्रिय बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट मी आज सांगितली आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा.
आणि कमेंट बॉक्समध्ये balumama माझा पाठीराखा असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साक्षात दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करेल. अरे बाळा, मला माहीत आहे तुझ्याकडे खूप ज्ञान आहे, म्हणून तर तू मला ओळखला आहेस आणि माझ्यापर्यंत आला आहेस. जीवनामध्ये गरुडा इतके उंच उडता येत नाही, म्हणून चिमणी कधी उडायचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? mama सांगतात, अरे मुला, तुझ्या जीवनातील दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे चांगले कर्म करत राहा आणि मग बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन. अरे बाळ, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. प्रत्येक संकटाच्या काळी मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझं नाव घे. अरे तुझ्या दुःखात कायम मी तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर, मला खात्री आहे प्रत्येक कामात तुला यश मिळणार, पण त्या यशाचा साक्षीदार मी असेन. अरे बाळा, नाती मोठी नसतात, पण ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. अरे तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे बाळ. अरे तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? म्हणून चिंता करणं सोड आणि माझा हात धर. तू जे चांगलं काम करत आहेस ना, त्यामध्ये मीच तर आहे. तू ते काम करत राहा. mama म्हणतात, माझ्या बाळा, जरा आळस झटकून टाक आणि मग बघ तुला जरा आता चांगलं वाटेल. पण सवय करून घेतलीस ना तर तुलाच ते कठीण होणार, हे मात्र नक्की आहे. अरे सुखात किंवा दुखात कधीही कुठेही केव्हाही माझं नामस्मरण कर, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळ, भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद. mama म्हणतात, माझ्या बाळा, मी तुला संघर्ष करताना पाहिलं आहे, तुझे अश्रू मी पाहिले आहेत.
तुझ्या त्या प्रत्येक अश्रूसाठी माझ्यावर विश्वास ठेव. माझ्याकडे तुझ्यासाठी खूप मोठे आशीर्वाद आहेत. तुम्ही आयुष्यात काय कमावले याचा कधीच गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं ते पाणी आतमध्ये येऊ दिलं तर ते जहाज बुडाल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनावर विजय प्राप्त करू देत नाही. वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. वादळ जितक्या वेगाने येतो तितक्याच वेगाने तो निघूनही जातो. आयुष्यात वादळ महत्त्वाचं नसतं, तर आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत आपण बाहेर येतो याला खूप महत्त्व आहे. खूप सारे कष्ट करूनही आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपल्या ठाई नैराश्य येतं आणि मग मनामध्ये नकारात्मक विचारांची जत्रा भरते. पण mama म्हणतात, हे नकारात्मक विचार आणि हे नैराश्य हे मनाचे आहे. हे नकारात्मक विचार आपले नाहीत. आपण सावध व्हायचं, आपल्या मनाला सांगायचं की मी मनाच्या परे आहे. मन हा मला प्राप्त झालेला एक साधन आहे असं स्वतःला सांगून स्वतःचं सामर्थ्य ओळखायचं आणि अशा प्रकारे श्री संत सद्गुरू बाळूमामांना साद घालावी. balumama नक्कीच तुम्हाला प्रतिसाद देतील आणि आपल्याला जीवनामध्ये उत्तम मार्ग देतील. आणि ज्या मार्गावरून आपण चालतो तर निश्चितपणे जीवनामध्ये यशस्वी व्हाल आणि जीवनाचा खरा आनंद लुटाल. तुमचा परमेश्वराच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि balumama माझा पाठीराखा असे टाईप करा. जीवनामध्ये आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण निश्चित असतं. एक, त्यांना तुमची भीती वाटते. दोन, ते स्वतःचा द्वेष करतात.
आणि तीन, त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. mama सांगतात, कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य हा श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, यश खेचून आणतोच. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्यालाही वाटतं की हे दिवस माझे केव्हा संपतील. पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे केव्हा संपेल? मी आता हे सगळं सहन नाही करू शकत, कारण प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यापुढे उभा आहे. अशा वेळी काय करावे? डोळे घट्ट बंद करून श्री संत बाळूमामांचा फोटो डोळ्यासमोर आणून अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून श्री संत बाळूमामांच्या नावाचं ध्यान करावं. बाळूमामांचा चेहरा डोळ्यासमोर आणून मामांना सांगावे, mama, माझे सर्व दुःख, माझे सर्व संकट, अडचणी, समस्या सर्व काही तुमचे आहे आणि मी मात्र तुमचा आहे. माझं आयुष्य तुमचं, माझं सर्वस्व तुमचं. आता तुम्ही काय आहे ते बघा. मी कसलंही टेन्शन घेणार नाही. माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. मामांवर सर्व सोपवा आणि चिंतामुक्त होऊन मामांवर विश्वास ठेवा. mama सर्व काही ठीक करतील. दुःखाचे दिवस कायम राहत नाहीत, पण मामांवर विश्वास असेल तर सुखाचे दिवस नक्कीच येतील. mama म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मतं ठेवण्याची मुभा मिळेल. मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेव, तेव्हाच तर तू या जगामध्ये स्वाभिमानाने जगू शकणार. अरे बाळ, तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाहीस. अशाच प्रकारची जगण्याची रीत बनव. आयुष्यात जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीचा वापर करून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा त्याच्या कष्टाला पाहून यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात अशा प्रकारची अनेक लोक आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करून जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. आयुष्याच्या प्रवासात लोक आपल्यावर टीका करणारच, अपमान करणारच. पण यात सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे या सर्व गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळणं आणि न थांबता चालत राहणं. जो व्यक्ती या प्रसंगातून शिकून पुढे जातो तो आयुष्यात सक्सेसफुल होतो. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबालाही कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. एक मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. मामांची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, पण आपण कुणाबद्दलही वाईट विचार करायचे नाहीत. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.